हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती म्हात्रे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर मला आम्ही आता आलो आहे बाहेर ना, म्हणजे चिखलीत गेलो होतो आम्ही, तर खरेदी करायला गेलो होतो, थोडीशी काही खरेदी करायची होती. तर मी इशिताकरता बऱ्याच दिवसापासून पैंजण घ्यायचा विचार करते, तर घ्यायला जमतच नव्हतं. तर आत्ताच आम्ही जस्ट बाहेरनं आलो आहे. म्हणजे मी जातानाच व्हिडिओ बनवणार होती, पण माझा मोबाईल पण फुटला आहे आणि लहान मुलं बरोबर असले का उमजत पण नाही व्हिडिओ वगैरे बनवायला, म्हणजे सुचत नाही काही, कारण खूप गडबड असते रिक्षात बिक्षात बसायची, रस्त्याने चाला चालत जायला लागतं, अर्ध्या रिक्षा सापडत नाही ना ह्या रस्त्याने लवकर, त्याच्यामुळे. तर मी डायरेक्ट पैंजण घेऊन आली, म्हटलं आता व्हिडिओ बनवून दाखवूया तुम्हाला पण. तर पैंजण मी केले, ते कसे केले तुम्हाला दाखवते. तर मी इशिता इकडे वडा दाखवते तुम्हाला, थांबा. आणि कान पण तिचे बऱ्याच दिवसापासून म्हणजे एक कान तिचा आहे ना बंद झाला होता, बुंजला होता, तर कानातले सुद्धा घ्यायचे होते, तर कानातले पण घेतलेत. आणि कानातले चांदीचेच आहे कानातले पण, सोन्याचे वगैरे नाही. हा कान तिचा बुंजला होता, तर आता टोचून घेतला, म्हणजे डायरेक्ट कानातल्यानेच टोचून घेतला. तर मी तुम्हाला आता इशिताचे पैंजण दाखवते आणि कसे म्हणजे घेतले आम्ही ते. इशिता कानातले घातल्यावर किती क्यूट दिसते. आणि हे बघा इशिताचे पैंजण. तर चांदीचा भाव पण खूपच वाढला आहे आता, आणि खूप दिवसापासून चालू होतं करायचं. तर ही बघा अशी डिझाईन केली मी, जास्त म्हणजे साधी सिंपल केली, एकदम घुंगरांचे वगैरे नाही केले. ते घुंगरं कसे चेंबता पण आणि पडून जातात मग चेंबून. तर फक्त तीन घुंगरे आणि कडीवाले आहेत, चांगले केले म्हणजे जरा एकदम पातळ पण नाही. आणि हा बघा शौर्य, शौर्याला माझ्या काही नाही घेतलं, कारण त्याच्या अगोदरच ब्रेसलेट आहे आणि तो घालत नाही. आणि कानातली बाई पण आहे, पण तो बाई पण नाही घालत कानात, तर त्याला फक्त हे घेऊन दिलं. काय म्हणतात याला?
चिखलं याला असेल तर फिरवून कोणता रंग पाहिजे ते घ्या.
हां, असं नसतं बाबू, त्याचे ब्लू कलरचे ना सेम सेम आणायचे, सेम सेम एकच आले पाहिजे ब्लू सगळे कलर असे.
पण फ्रेंड मिक्स झाले म्हणून मी काय
सॉल् सॉल्व करायचं असतं, एक कोडं असतं, ते कोडं म्हणजे एक प्रश्न असतो, तो तो प्रश्न सॉल्व करायचा असतो.
हा पण ब्लू होत होता तो. हे फिरवून पण फिरवून.
तर आता हे खेळत आहे आणि आम्ही आणले समोसा आणि कचोरी खायला आम्हाला.
हा आता हे आले वळ- आता इतकं एक
तर आता आम्ही थांब ना, शांत बेस ना. तर आता आम्ही समोसा कचोरी वगैरे खातो. तर बघू शकता तुम्ही इशिता किती खुश झाली आहे पैंजण बघून.
आणि आले असं करी असं.
तर कसं जाताना व्हिडिओ बनवला असता, पण मोबाईलचं फुटल्यामुळे त्याला काढला का त्याचं कवर खाली पडायला करतं. आता माझ्या कसं इथं डोक्यावरती पण तुम्हाला कॅमेऱ्यामुळे थोडंसं असं काहीतरी असं चमकल्यासारखं दिसतंय, कारण त्याचं पण काम करायचं आहे, पण ते मी नाही नेऊ शकत ना मोबाईलच्या दुकानात, तेच घेऊन जातील याचे पप्पा, कारण थांबायला लागेल तिथं मोबाईलचं काम होईपर्यंत, आणि शौर्य थांबणार नाही.
नाणे बी गाणं.
मग नंतर करू मोबाईलचं काम. आणि आता आम्ही खातोय समोसा आणि कचोरी. हे इशू शौर्य. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. चला मग भेटूया एका व्हिडिओमध्ये.